नमस्कार. ज्या व्यक्तीची ईश्वरावर खूप श्रद्धा असते तेव्हा त्याला असं वाटतं कधीतरी ईश्वराने त्याला दर्शन द्यायला हवं आणि तो रोज या भक्तीतच म्हणतो, कधी रे ईश्वरा दर्शन देशील मला. पण ईश्वर जेव्हा दर्शन देतो तो कुठल्याही रूपात देतो. त्याच्यासाठी ईश्वराने म्हणजे आपल्या मनात जी ईश्वराबद्दलची मूर्ती असते म्हणा डोळ्यापुढे किंवा तशा मूर्तीच्या रूपात किंवा तशा रूपात देव कधीच दर्शन देत नाही. देव कुठल्या तरी वेगळ्या म्हणजे माणसाच्याच रूपात दर्शन देतो कुठल्या तरी वेळेला. तर आजची माझी कविता अशा भक्तावरच आहे, त्याची व्यथा की ईश्वरा कधी रे दर्शन देशील मला. तर ह्याची व्यथाच मी आजच्या कवितेत मांडली आहे. ऐकूया. एक हाक हृदयातून. माझ्या अंतरंगात शोधते मी तुला, माझ्या अंतरंगात शोधते मी तुला, कधी रे दर्शन देशील ईश्वरा तू मला, कधी रे दर्शन देशील ईश्वरा तू मला. येतो मी मंदिरात शोधतो मी तुला, येतो मी मंदिरात शोधतो मी तुला, मूर्तीचेच दर्शन होते रोज मला, मूर्तीचेच दर्शन होते रोज मला. आसुसले नेत्र माझे तुझ्या दर्शनाला, आसुसले नेत्र माझे तुझ्या दर्शनाला, घे कुठलीही परीक्षा तत्पर तुझ्या सेवेला, घे कुठलीही परीक्षा तत्पर तुझ्या सेवेला. दीनदुबळ्यांच्या सेवेत शोधतो मी तुला, दीनदुबळ्यांच्या सेवेत शोधतो मी तुला, वाटते कधीतरी इथेच भेटशील तू मला, वाटते कधीतरी इथेच भेटशील तू मला. तू भक्तांचा कैवारी दाता तू गरिबांचा, तू भक्तांचा कैवारी दाता तू गरिबांचा, तुझ्या भक्तीत रंगूनी विसर पडतो जगाचा, तुझ्या भक्तीत रंगूनी विसर पडतो जगाचा. मूर्ती तुझी मम हृदयी कृपा तुझी मजवरी, मूर्ती तुझी मम हृदयी कृपा तुझी मजवरी, दाखव तुझे खरे रूप मज एकदा तरी, दाखव तुझे खरे रूप मज एकदा तरी.
किती रे पाहशील अंत, भेट नाही हीच खंत. किती रे पाहशील अंत, भेट नाही हीच खंत. कुठे कुठे शोधू तुला सांगणारे भगवंत. कुठे कुठे शोधू तुला सांगणारे भगवंत. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.